श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांची आणि शक्तीचा योग उपयोग स्वामींनी दिलेला बोध. श्री स्वामी समर्थ. चोळाप्पाच्या मुलांबरोबर गोट्या खेळत होते. स्वामी म्हणतात, जिंकायचं असेल तर नेम अचूक पाहिजे, लक्ष केंद्रित करावं लागतं. खेळ म्हटलं तर गोंगाट तर होणारच. चोळाप्पाची सासू पारायण करत असते. तिला त्रास होतो. चोळाप्पाची पत्नी स्वामींना थोड्या चिडक्या स्वरात निदान थोड्या वेळापर्यंत तरी शांतता राखा असे म्हणते. स्वामींनी मान्य करत पण समज पण देत देतात. पारायण करताना खेळाचा आवाज ऐकू तरी कसा येतो? कोणीही कोणतीही गोष्ट करताना एकाग्रता हवी. देवाचे नाव घेताना तरी ती उच्च पातळीची हवी. चोळाप्पा आपला एक स्नेहजन वामनराव बडोदेकर यांना स्वामी दर्शनाला आणतो. वामनबुवा स्वामींना पाहतच राहतात. एक मुलाला भूक लागली म्हणून स्वामींनी आतून नैवेद्याचे अन्न आणून घास भरवतात. नैवेद्याचे अन्न असताना चोळाप्पाची सासू विरोध करते, पण स्वामी दुमानत नाहीत. स्वामी सांगतात, पोथी नुसती वाचू नका, आचरणात आणा. अंधश्रद्धा, सोहळा ओवाळा यांचे जास्त नादी लागू नका. चोळाप्पाची पत्नी आणि सासू चोळाप्पाजवळ तक्रार करतात, पण चोळाप्पा काही ऐकत नाहीत. तिकडे शास्त्रीबुवा वामनबुवांना स्वामीबद्दल घालून पाडून बोलतात. मग ते वामनबुवाला घेऊन आपल्या गुरु घोलप्पा स्वामीकडे जातात. घोल घोलप्पा स्वामी मुठभर मातीला सोन्याच्या नाण्यात बदलून चमत्कार दाखवतात. स्वामीबुवा चमत्काराला दुमानत नाहीत. उलट ते गोलप्पा स्वामींना आपल्या गुरु स्वामी समर्थाबद्दल सांगतात. घोलप्पा स्वामी सोन्याचं लालूच देऊन आपल्या शिष्य करून असं पाहतात. वामनबुवा आणि घोलप्पा स्वामी यांच्यात वादविवाद होतो. जाता जाता वामनबुवा सांगून जातात की माझे गुरु येईल तुमची परीक्षा पाहायला. तिकडे शास्त्रीबुवा घोलप्पा स्वामीकडे दगड घेऊन यांचं सोनं करा अशी विनंती करतात. अर्धा सोनं आम्ही घेऊन अवश्य अटीवर घोलप्पा स्वामी आपले प्रयत्न सुरू करतात. पण काय काहीही केल्याने त्यांना यश मिळत नाही. त्यांना वाटतं की वामनबुवांनी आपली विद्या हिरवली आहे.
म्हणून सूट घ्यायला घोलप्पा स्वामी धर्मशाळेत जातात. घोलप्पा एका मोठा धोंडा घेऊन वामनबुवांवर टाकायला जातात, पण काय त्यांना धोंडा टाकताच येत नाही आणि उलट तेच स्वतः पडून त्याची घोड्याखाली चिरडले जातात. घोड्याच्या आवाजाने वामनबुवा जागे होतात. त्यांना लगेच सर्व प्रकार कळतो. ते मनोमन स्वामींना आपले रक्षण केल्याबद्दल धन्यवाद देतात. काही वेळाने घोलप्पा जागे होतात. त्यांना स्वामींच्या सामर्थ्याची प्रचिती येते. ते शरणागती पत्करून स्वामींना भेटतात. स्वामी बोध करतात, घोलप घोलप आपल्या सिद्धीचा उपयोग आपले प्रस्थ वाढण्याला करू नये. अरे, आपले सामर्थ्य आणि शक्तीचा उपयोग लोकांच्या कल्याणाकरता करावा. श्री स्वामी समर्थ, असे स्वामी सांगतात.